विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी सद्गुरू लक्ष्मणजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या विद्यालयामध्ये 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 15 फेब्रुवारी या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर 16 व 17 फेब्रुवारी रोजी शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन शाळेचे आधारस्तंभ व पालकवर्ग यांनी केलं. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे आधारस्तंभ श्री नारायण ढोकणे सर तसेच जिजाबाई नारायण ढोकणे, पालकवर्ग पंडित वाजे सर, गोकुळ दळवी, सुभाष बरकले, अनिल हगवणे, रोहिदास शेळके, अंकुश शेळके, दिनेश आरोटे, निवृत्ती जाधव त्याचबरोबर अन्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करत आपल्यातील सुप्त कलागुण दाखवले. नर्सरी ते इयत्ता तिसरीच्या वर्गातील मुलांनी यावेळी विविध गुण सादर केले. या कार्यक्रमामध्ये 17 गीतांचं सादरीकरण झालं. या कार्यक्रमासाठी सहकार्य तसंच मार्गदर्शन लाभलेले शाळेचे मुख्याध्यापक संदीप ढोकणे सर, उपमुख्याध्यापक पवन दाते सर, गोसावी मॅम, वनिता विंचू त्याचबरोबर स्कूलचे शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग यांचा देखील मोठा सहभाग लाभला. सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली तसेच संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या विद्यालयामध्ये 3 दिवसांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
नमस्कार, जय सद्गुरू. सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या शाळेमध्ये दिनांक 15, 16 आणि 17 हे 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पहिल्या दिवशी इयत्ता नर्सरी ते इयत्ता तिसरी या वर्गांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे व दिनांक 16 फेब्रुवारी रोजी इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतच्या वर्गातील मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील व शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी आपल्या संस्थेच्या सोनारी शाखेतील सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष करून मला संपूर्ण पालकांचा खूप मोठा सहभाग नोंदवला जातो. या सर्व पालकांचं मला सहकार्य लाभतं, याचमुळे मी हे कार्यक्रम यशस्वीरित्या करू शकतो. हा कार्यक्रम सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांनी खूप चांगल्या प्रकारे केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि मला सहकार्य करणाऱ्या माझ्या सर्व पंचक्रोशीतील सर्व पालकांचे मी देखील आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पवन दाते. मी सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन या स्कूलचा उपमुख्याध्यापक म्हणून कामकाज बघतो. आमच्या स्कूलने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सांस्कृतिक कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन केलेले आहेत आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध अशा मुलांचे गुणकौशल्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटले. असेच गुणकौशल्य आज देखील आणि अजून 2 दिवस देखील या ठिकाणी होणार आहेत. आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे, संस्थेचे अध्यक्ष असतील, आधारस्तंभ असतील, प्रमुख पाहुणे असतील, या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी उषाताई महाराज आळंदीकर. आपल्या या सद्गुरू लक्ष्मणगिरी महाराज या शाळेमध्ये माझा मुलगा शिकत आहे आणि या शाळेमध्ये हा चालू असलेला ॲन्युअल फंक्शन डे अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी पार पडत आहे. आणि या शाळेची अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज शिक्षण सर्वांना मिळतं आहे पण संस्कार मिळत नाही. पण या शाळेमध्ये आमच्या मुलांना शिक्षणासोबत संस्कारही अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे संदीप सर देतात. पालकही या ठिकाणी हा कार्यक्रम बघून अतिशय खुश झालेले आहेत, कारण मुलांना घडवणं एवढी सोपी गोष्ट नाही आणि ते शिक्षक सर्व मुलांकडनं करून घेतात. म्हणून या शाळेमध्ये अनेक पालक मिटिंगही या ठिकाणी होतात आणि पालकांच्याही समस्या समजून घेतात आणि मुलांच्याही समजून घेतात. अतिशय आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आमचे विद्यार्थी अशा शाळेमध्ये आहे की ज्या शाळेमध्ये मुलांना संस्कारही आहेत आणि शिक्षणही आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहिदास सुखदेव शेळके. शाळेमध्ये माझी मुलगी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. तशी पूर्ण शाळाच माझी आहेत, तशी शाळा पूर्ण माझी आहेत, कारण की जे शाळेचे संस्थापक आहेत, शाळेचे ज्यांनी पाया रचला, शाळेची ज्यांनी नीव रचली, ते माझे मित्र श्री संदीप नारायण ढोकणे हे माझे बालमित्र. तेव्हापासून या शाळेच्या उभारणीपासून आम्ही बरोबर आहोत. तसेच या शाळेमध्ये दरवर्षी जे शैक्षणिक उपक्रम राबवले जातात त्यामध्ये वेगळे पालक मेळावे असतील, स्पोर्ट असतील, अजून मुलांचे ज्या बाहेर ज्या राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्यामध्ये पण या शाळेतून काही विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तसेच त्यामध्ये पण हा एक जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे वर्षाच्या शेवटला, त्याचं पण इथं आयोजन मोठ्या उत्साहाने केलेलं आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यामध्ये शाळेचे शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, बाकीच्या सिस्टीम असतील, हे सर्व याच्यात मोठ्या उत्साहाने भाग घेतात आणि सर्वांकडून या असं करून घेण्याचं काम हे शाळेची कमिटी असेल, शाळेचे मुख्याध्यापक असतील, हे एकदम चांगल्या उत्कृष्टपणे हे सर्व करून घेतात. त्याबद्दल मी सर्व शाळेला, शाळेच्या कमिटी असेल या सर्वांना धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो.
धारक राहणार शिवडे, तालुका सिन्नर. मी या जिजाबाई नारायण ढोकणे या शाळेचे जे आमचे जे काही मुलं या शिवडे परिसरातली अतिशय या शाळेने उत्कृष्ट प्रकारे घडवले. या शिक्षणाबरोबर त्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा या मुलांना अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार दिले. शिक्षक असो, इतर कर्मचारी असो, यांनीसुद्धा यांचं मोठं योगदान आहे. त्यापेक्षा या संस्थेचे संस्थापक आमचे मित्र नारायण पाटील ढोकणे यांनी या परिसराला या संपूर्ण पंचक्रोशीत या शिक्षणाची चांगली मुहूर्त मेर रवली. त्याबद्दल मी सर्व परिसराच्या वतीने त्यांना अतिशय धन्यवाद देतो. थांबतो.
Star 24 Fast News Tejashree Ukhade, Nashik.